नमस्कार मित्रांनो, आज आपण इकडे एका वेगळ्या विषयावर म्हणजे पर्यटन या विषयावर चर्चा करण्यासाठी उपस्थित आहोत. आपल्यासोबत आहेत Motivational corner ते संस्थापक दिलीप धनगर. आपण आज scandenavia हा जो काही प्रदेश आहे या प्रदेशावर चर्चा करण्यासाठी दिलीप या प्रदेशावर आपण दिलीप धनगर यांच्याशी चर्चा करणार आहोत. सो वेळ न दवडता मी त्यांना काही प्रश्न विचारू इच्छिते. मुलाखत स्वरूपावर आपण ही चर्चा करणार आहोत. सो मी त्यांना काही प्रश्न विचारते. नमस्कार सर.
नमस्कार.
पर्यटन हा तुमचा फार जवळचा विषय आहे. तुम्ही अनेक युरोप खंडामध्ये अनेक ठिकाणी भेट दिली आहे. त्याच अनुषंगाने आपण scandenavia हा जो प्रदेश आहे त्यावर चर्चा करूया. सर्वप्रथम मला विचारायचे आहे तुम्हाला की न मावळणाऱ्या सूर्याचा देश, जो काही मिडनाईट सन, ही काय संकल्पना आहे?
चांगला प्रश्न विचारला आहे. प्रत्यक्षात उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव पृथ्वीवर ज्या ठिकाणी स्थित आहेत तर त्या ठिकाणी चोवीस तास सूर्यप्रकाश असतो आणि सहा महिने रात्र आणि सहा महिने दिवस असा फिनोमिना आपल्याला बघायला मिळतो. तर मिडनाईट सन म्हणजे कसं की मध्यरात्रीसुद्धा त्या ठिकाणी सूर्य हा आकाशात लखाकत असतो आणि अशा प्रकारचं वातावरण एवढं अद्भुत वाटत असतं. तर त्याची काही वेगळी कारणं आहेत. कारण ह्या उत्तर ध्रुवीय हा जो प्रदेश आहे हा आर्क्टिक सर्कलच्या पुढे येतो आणि त्या आर्क्टिक सर्कलच्या पुढे राहणारी असलेली मनुष्यवस्ती आणि त्या ठिकाणी जाणारे जे काही पर्यटक असतात त्यांना हा आगळा वेगळा जो काही भन्नाट चमत्कार आहे तो त्यांना बघायला मिळतो. तर त्या संदर्भात आपल्याला मी आणखी सांगू इच्छितो.
सर, मला अजून तुम्हाला यावर प्रश्न विचारायचा आहे की याची काही प्रमुख कोणती कारणे आहेत की हा जो काही तुम्ही म्हणालात की मध्यरात्रीचा जो काही तुम्ही सूर्य बोललात, तर याची काय कारणं काय आहेत सर?
तर सांगायचं तात्पर्य असं आहे की हा जो मध्यरात्रीचा सूर्य आहे हा पृथ्वी तलावावर काही ठराविक ठिकाणीच त्या ठिकाणी दिसतो. त्याची जी राष्ट्र आहेत ती Norway, Sweden, Finland, Alaska, Greenland, North Canada आणि आईसलँड या एवढ्याच राष्ट्रांच्या परिसरात हा सगळा फिनॉमिना आपल्याला बघायला मिळतो. तर त्यातल्या त्यात चोवीस तास दिवस किंवा चोवीस तासाची रात्र, सहा महिन्याचे रात्र किंवा सहा महिन्याचा दिवस ही संकल्पना कशी अस्तित्वात आली या संदर्भात मी आपणास थोडंसं अवगत करू इच्छितो. प्रत्यक्षात पृथ्वी ही सूर्याभोवती फिरत असताना काही अंश झुकून फिरते.
ही सर्वात जास्त झुकून फिरत असताना पृथ्वीवर उन्हाळ्याचा आपल्याला अंदाज येतो. त्यावेळी सगळ्या जगात उन्हाळा असतो आणि हे होत असताना उत्तर ध्रुव हा सगळ्यात जास्ती अंश आणि सर्वाधिक कालावधीसाठी सूर्यासमोर झुकलेला असतो. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. हा सगळ्यात जास्त काळ आणि सगळ्यात जास्त अंश झुकलेला असल्या कारणानं त्या ठिकाणी तुम्हाला चोवीस तास सूर्य हा तुम्हाला नजरेला पडत असतो आणि रात्र होत नसते. म्हणून या ठिकाणी चोवीस तास सूर्य का दिसतो, तर ह्या पृथ्वीच्या वेगवेगळ्या भौगोलिक कारणावरून त्याचं हे अस्तित्व त्या ठिकाणी आपल्याला दिसायला मिळतं.
खरंच खूप वेगळी संकल्पना सांगितली सर तुम्ही, धन्यवाद सर. मला यापुढे जाऊन अजून एक प्रश्न विचारायचा वाटतो. तुम्ही तर आता सांगितलं की तिथे चोवीस तास दिवस आणि चोवीस तास रात्र असते, त्या संदर्भातच अजून एक प्रश्न विचारायचा आहे सर, की समर सॉल्टिस ही ही त्याबाबत काय संकल्पना आहे सर?
प्रत्यक्षात कसं आहे माहिती आहे का की साधारणतः समर म्हणजे उन्हाळा आणि सॉल्टिस म्हणजे म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये म्हणजे जून महिन्यामध्ये सगळ्यात मोठा दिवस जो असतो ना, एकवीस जून ते तेवीस जून साधारणतः ह्या दोन ते तीन दिवसाचा कालावधी ह्या सगळ्यात मोठ्या दिवसांचा असतो. तर ह्या कालावधीमध्ये या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचे चोवीस तास सूर्य आपल्याला अवकाशात दिसतो. तर तो समर म्हणजे उन्हाळा, सॉल्टिस म्हणजे एकवीस जूनच्या ऑनवर्ड्स हा आपल्याला सगळं हे अद्भुत असं चित्र वातावरणाचं दिसत असतं, म्हणून त्याला समर सॉल्टिस ह्या नावाने संबोधलं गेलेलं आहे.
खूपच छान सर. चोवीस तास दिवस आणि चोवीस तास रात्र, खरंच खूप वेगळी कल्पना आहे ही. त्याही पलीकडे सर, scandenavia हा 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 नेमका काय प्रदेश आहे, म्हणजे नेमकं काय आहे हे?
चांगला प्रश्न आहे. प्रत्यक्षात scandenavia म्हणजे जगातल्या सगळ्यात हॅपीएस्ट राष्ट्रांनी निर्माण केलेला समूह. मग या हा समूह जगामध्ये कुठला आहे तर नॉर्वे, स्वीडन, डेन्मार्क आणि नॉर्वे, स्वीडन, डेन्मार्क आणि आईसलँड. तर हा असा हा प्रदेश आहे, सॉरी फिनलँड. तर हा प्रदेश जो आहे तो सगळ्या जगातील राष्ट्रांनी हॅपीएस्ट कंट्री म्हणून त्याला डिक्लेअर्ड केलेलं आहे आणि त्या राष्ट्रांनी या ह्या गोष्टीला म्हणजे आनंदी राष्ट्रांच्या समूहाला स्कॅन्डिनेव्हियन समूह असं म्हणलेलं आहे. म्हणून त्या ठिकाणी Scandinavia, best of Scandinavia, northern light Scandinavia, midnight Scandinavia अशा वेगवेगळ्या प्रकारच्या संकल्पना अस्तित्वात आल्या आणि त्या वेगवेगळ्या संकल्पांच्या आधारावरच पुढे त्यांचं अनालिसिस करण्यात आलं.
खूपच छान सर. त्यालाच जोडून एक प्रश्न विचारा असं वाटतो की आत्ताच तुम्ही बोललात की स्कॅन्डिनेव्हियन मिड नाईट किंवा स्कॅन्डिनेव्हियन नॉर्दर्न लाईट म्हणजे ह्या दोन्ही वेगवेगळ्या कल्पना आहेत की काय आहे सर, या संदर्भात थोडी माहिती द्या.
आता आता स्कॅन्डिनेव्हियन मिडनाईट जर म्हणलं तर युरोप खंडातल्या नॉर्वे हा जो देश आहे, तुम्हाला मगाशीच म्हटलं की नॉर्वे, स्वीडन, डेन्मार्क आणि हा जो प्रदेश आहे फिनलँड, हा जो प्रदेश आहे या चारही प्रदेशांमध्ये नॉर्वे हा असं एक राष्ट्र आहे की ज्या नॉर्वे या राष्ट्राच्या स्वालबार्ड या परिसरात, आता स्वालबार्ड हा जो परिसर आहे हा तर उत्तर ध्रुवाच्या अधिक जवळ असलेला परिसर, ज्या ठिकाणी मानववस्ती बऱ्यापैकी आहे आणि त्या ठिकाणी उत्कृष्टपणे पर्यटक जाऊन आपला आनंद त्या ठिकाणी घेत असतात.
फिनलँड.
तर हा मिडनाईट स्कॅन्डिनेव्हिया साधारणतः आपल्याला बारा एप्रिल ते तेवीस ऑगस्टपर्यंत त्या ठिकाणी बघायला मिळतो. आणि त्या ठिकाणी ह्या याला विशेष असं नाव देण्यात आलेलं आहे बोरेअलिस अरोरा. म्हणजे बोरेअलिस अरोरा हे अरोरा म्हणजे काय की एक लाईट आहे ते, म्हणजे प्रकाशाचं प्रकाश दर्शन आहे आणि त्या ठिकाणी तो वेगवेगळ्या रंगांनी वेगवेगळ्या छटांनी आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. तर हा ह्याच कालावधीमध्ये त्या ठिकाणी दिसत असतो म्हणून त्याला, आणि तो त्या ठिकाणी जेव्हा दिसत असतो त्यावेळी रात्र होत नसते, तर त्यावेळी पूर्ण आकाशात तो लख चकाकत असतो, म्हणून त्याला स्कॅन्डिनेव्हिया मिडनाईट असं म्हणतात.
अच्छा, धन्यवाद सर. त्यापुढे सर माझा एक प्रश्न आहे की चेंजिंग नॉर्दर्न लाईट किंवा मग फिनलँड लॅपलाईट ही काय कल्पना आहे सर?
आता फिनलँड लॅपलँड ही जर का कल्पना आपण लक्षात घेतली तर साधारणतः फिनलँडमध्ये लॅपलँड हा एक परिसर आहे, हॉटेलचा परिसर आहे. ॲक्च्युली लॅपलँड हे एक हॉटेलच आहे, परंतु त्या परिसरामध्ये अशा अनेक हॉटेल्स आहेत ज्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे आकाश, आकाशाच्या खाली उजेडात असं आकाश असतं, तारकांनी भरलेलं आकाश आहे आणि त्या आकाशाच्या खाली वेगवेगळ्या निळ्या, पिवळ्या, हिरव्या रंगांनी जो ऑरोरा असतो तो ऑरोरा या ठिकाणी चमकत असतो आणि तो ऑरोरा म्हणजे बोरेअलिस ऑरोरा म्हणून त्याला संज्ञा देण्यात आलेली आहे. आणि तो ज्या वेळेला असा चकाकत असतो त्यावेळेला सगळं आपण स्वर्गात गेल्यासारखं वाटतं, कारण प्रत्येक वेगवेगळ्या सप्तरंगी कलर त्या ठिकाणी त्या नॉर्दर्न लाईटमधून येत असतात. नॉर्दर्न लाईट म्हणजे काय की एक वेगवेगळ्या प्रकारच्या रंगांची छटा असलेलं एक चित्रण असतं ते. ॲक्च्युली ते निसर्गाने निर्माण केलेलं चित्र आहे, कारण ह्या परिसरामध्ये जो अद्भुत असा निसर्ग आहे, बहुरंगी संस्कृती आहे आणि रोमांचक असा इतिहास ह्या परिसराला देण्यात आला आहे. म्हणजे हा जो scandenavia जो परिसर आहे तो गॉड गिफ्ट आहे. तर तो त्या ठिकाणी वेगवेगळ्या अंगांनी, वेगवेगळ्या रंगांनी, वेगवेगळ्या ढंगांनी आपल्याला अनुभवायला मिळतो. आणि जेव्हा आपण ते बघतो त्यावेळेला आपले डोळे विस्फारतात, असं विस्मयकारक चित्र त्या ठिकाणी आपल्याला दिसतं आणि आपण निश्चितच पृथ्वीवर आहेत की स्वर्गात आहेत हे आपल्याला सांगता येत नाही. कारण हजारो किलोमीटरचा प्र प्रदेश ज्या ठिकाणी संपूर्ण बर्फाच्छादित ग्लेशियर्स आहेत, हे सगळं तुम्हाला वेगवेगळ्या रंगांनी आणि कलरने ढवळून निघालेलं असतं आणि हे त्या ठिकाणी अद्भुत चित्र असं आपल्याला बघायला मिळतं.
खूप छान माहिती सांगितली सर तुम्ही. दक्षिण ध्रुव, उत्तर ध्रुव, त्यानिमित्ताने तो scandenavia, त्याच्यानंतर तुमचा नॉर्दर्न लाईट, खूप जगाच्या एक आगळं वेगळं दर्शन आपल्याला या खास मुलाखतीतून दिलेलं आहे सर तुम्ही. खूप छान माहिती झाली दिली आणि तुमचा जो काही पर्यटनाचा जो तुमचा काही छंद आहे तो तुम्ही पुढे असाच जोपासा आणि अजून आम्हाला अशीच माहिती देत राहा.
आता आणखी एक चेंजिंग नॉर्दर्न लाईट हा एक विशेष भाग आहे. चेंजिंग नॉर्दर्न लाईट म्हणजे काय असतं माहिती आहे का, की उत्तर ध्रुवाच्या बऱ्याचशा पुढे गेल्यानंतर ना त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मानववस्ती आहे आणि ज्या ठिकाणी पर्यटक जाऊ शकतात त्या ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी निसर्ग निर्मनुष्य, नंतर वैराण आणि ओसाड असं वातावरण आहे, परंतु त्या ठिकाणी काही साहसी लोक किंवा टूर अँड टुरिस्ट वेगवेगळ्या सहली आयोजित करतात. मग त्याच्यामध्ये स्नो मोबाईल आहे, वस्की रेंडियर, स्नो रेंडियर आहे, व स्नो वस्की आहे. म्हणजे कसं की स्नो वस्की म्हणजे काय माहिती आहे का, की त्या ठिकाणी बर्फात वावरणारे कुत्रे असतात, त्या दहा बारा कुत्र्यांमिळून त्या ठिकाणी त्यांना घेतलं जातं आणि एक मागे आपल्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीसारखी ट्रॉली लावून व्हेकल म्हणून त्यांचा वापर केला जातो. रेंडियर असतात, त्यांनाही अशाच प्रकारे बांधून त्यांच्याकडून प्रवाशांची वाहतूक केली जाते. स्नो मोबाईल म्हणजे काय की जसं आपण एखाद्या समुद्रकिनाऱ्यावर गेल्यानंतर आपल्याला त्या किनाऱ्यावर फिरणाऱ्या बोटी असतात किंवा समुद्रात फिरणाऱ्या बोटी असतात, तशा छोट्या बोटी तिथे निर्माण केल्या आहेत आणि त्यांच्यामार्फत ह्या निर्मनुष्य अशा ह्या आगळ्या वेगळ्या या ठिकाणी आपण ह्या मार्गाने भ्रमण करत असतो. आणि विशेष सांगावंसं वाटतं की हे नॉर्दर्न लाईट जेव्हा तुम्हाला बघण्याची सोय अशी केलेली आहे त्या स्कॅन्डिनेव्हियामध्ये की तुम्ही तिथे डोम निर्माण केलेले आहेत. बर्फाच्छादित प्रदेशामध्ये डोम आणि इग्लू, इग्लू मोस्ट इस्किमो लोक कशी ते इग्लूज राहायचे ना, तशी गोल आणि त्रिकोणी ग्लास असलेली इग्लूज तयार केलेली आहेत. तुम्ही तुमच्या त्या इग्लूमध्ये राहून त्या ठिकाणी इग्लूत राहून तुम्ही आपल्या बिछाण्यावर पडून तुम्ही तो नॉर्दर्न लाईट बघू शकता. किंवा जे तलाव बर्फाने गारठलेले आहेत परंतु त्याच्यावर तुम्ही तरंगून म्हणजे तिथे तरंगण्यापर्यंतचे त्या ठिकाणी त्यांनी वास्तवाचे वास्तव्य केलेलं आहे. आणि तिथे असं आपल्या बिछाण्यावर पडून आपण रात्रीच्या वेळेला, दिवसाच्या वेळेला, ज्या ज्या वेळेला शक्य त्या त्या वेळेला आपण या नॉर्दर्न लाईटचा फार मोठ्या प्रमाणात अनुभव घेऊ शकतो. आणि या सगळ्या सोयी सुविधा त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. तर हा एक अद्भुत आणि थरारक असा जो पिक्चर आहे तो आपल्याला बघायला काहीच हरकत नाही जर आपण त्या ठिकाणी गेलात तर.
खूपच छान सर, खूपच खूपच छान माहिती दिली. एक अवस अविस्मरणीय असा कल्पना तुम्ही डोळ्यासमोर आणून ठेवली सर. नक्कीच शक्य झालं तर आम्ही नक्कीच ह्या नॉर्दर्न लाईटला नॉर्वेला भेट देऊ. आज आपण पर्यटन या विषयावर आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं.
आणखी एक थोडंसं सांगू इच्छितो, कारण कसं आहे की आता हे झालं नॉर्दर्न लाईट, हे झालं मिडनाईट सन, आता बेस्ट ऑफ scandenavia हा पण एक त्या ठिकाणी चांगला टूर आहे. साधारणतः नऊ दिवसांसाठी तुम्हाला तीन लाखापर्यंतच्या पॅकेजमध्ये सगळं करून मिळतं. आता बेस्ट ऑफ स्कॅन्डिनेव्हियामध्ये फिनलँड, नॉर्वे, स्वीडन आणि डेन्मार्क ही चार राष्ट्र येतात. हे चार राष्ट्रामध्ये पहिले आपल्याला फिनलंडहून फिनलंडला जाताना हेलसिंकीला उतरावं लागतं. तिथून आपण बाय बोट आपण स्वीडनला जातो आणि स्वीडनवरून आपल्याला पुन्हा बाय क्रूज कोपनहेगनला येण्यासाठीची सुविधा आहे. तर ह्या ट्रिपमध्ये <clears throat> train प्रवास आहे, क्रूज प्रवास आहे, बसचा प्रवास आहे, त्यानंतर तुम्हाला सांगतो विमानाचा प्रवास सुद्धा आहे तिथे इंटरनल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी. आणि असं अद्भुत असं त्या ठिकाणी वातावरण आहे. म्हणजे तुम्ही जर अशी नजर मारली ना तर अनेक किलोमीटरपर्यंत, आता आम्ही बर्फ पडण्याच्या अलीकडच्या काळात गेलो होतो, कारण बेस्ट ऑफ scandenavia हा सप्टेंबरपर्यंतच आपल्याला बघायला मिळतो. तर अनेक किलोमीटरपर्यंत सगळ्या झाडांवर आणि सगळ्या आजूबाजूला नुसती सोनेरी किरण असतात. पाऊस एक पाच मिनिटासाठी येतो, वातावरण गार करून जातो आणि आल्हाददायक वातावरण तयार होतं. म्हणजे तुम्ही नॉर्वेमध्ये जा, तुम्ही स्वीडनला जा, तुम्ही डेन्मार्कला जा, तुम्ही फिनलंडमध्ये जा, कुठेही गेलात तुम्ही तर तिथे इतकं उत्कृष्ट वातावरण आहे आणि ते बघून आपल्याला इतकं म्हणजे हेल्दी वाटतं, इतकं आनंदित वाटतं की खरोखर त्या राष्ट्रांनी जे म्हणलेलं आहे ना की आम्ही आनंदित राष्ट्र आहोत, तर रिअलिस्टिक सांगतो तुम्हाला की जवळपास दहा दहा कंपार्टमेंटच्या ट्रेनमध्ये शंभर लोक सुद्धा नसतात. मात्र एक व्यक्ती जरी असेल तरी त्या एक एका व्यक्तीसाठी त्यांना ती ट्रेन चालवावी लागते. कुठलीही सार्वजनिक सेवा ही त्यांना त्यांच्या खिशातून पैसे घेत नाही, तर संपूर्ण खर्च हा शासन करतं. त्या ठिकाणी असलेलं शासन हे राजेशाही आहे, परंतु निवडून आलेले सगळे प्रतिनिधी त्या ठिकाणी शासनात असतात आणि ते कायदे लागू करतात. आणि प्रत्येक कायदा, प्रत्येक प्रोव्हिजन, प्रत्येक टर्म्स अँड कंडिशन ही त्या तिथल्या लोकांच्या भल्यासाठी आहे किंवा नाही ही काळजी घेऊनच ते त्या ठिकाणी आपलं काम करत असतात. त्यांचे राजवाडे, त्यांचे सगळं काही तुम्ही जर बघितलं तर इतकं अद्भुत आहे, इतकं अद्भुत आहे. भले तुम्हाला नॉर्दर्न लाईट जरी बघायला नाही मिळालं तरी बेस्ट ऑफ scandenavia नक्की बघा, कारण त्या ठिकाणी जे आगळं वेगळं सौंदर्य आहे, निसर्गाने त्या ठिकाणी भरभरून दिलेलं एक आगळं वेगळं सौंदर्य आहे. म्हणजे गॉड गिफ्ट म्हणतात. जसं आता आपण तिरुपती बालाजीला गेलो तर तिथे पवित्र भूमी आहे, तिथे हजारो लाखो येतात, लोक येतात. आपण काशीला जातो, आपण केदारनाथला जातो, जेवढं तिथे आपण निष्ठा आणि प्रामाणिकपणे जातो त्याच्यापेक्षा पण जास्तीच्या निष्ठेने आणि गॉडने दिलेल्या गिफ्टमुळे अख्ख्या जगातली लोक येतात आणि आपला एन्जॉय करतात. त्यालाच लागून जवळ आईसलँड म्हणून आहे. आता आईसलँड हा जो परिसर आहे ना, आईसलँड इथे सगळ्यात मोठा बर्फ आहे. आईसलँडला रस्ते नसलेलं राष्ट्र म्हणतात. अकरा बेटांनी तयार झालेलं ते राष्ट्र आहे. आजूबाजूला त्या ठिकाणी जे ग्लेशियर आहे, अकरा टक्के भाग हा बर्फांनी आच्छादलेला आहे आणि सगळे ग्लेशियर आहे. आता मगाशी जे तुम्हाला म्हणलं मी की स्कॅन नॉर्दर्न लाईट बघताना त्या ठिकाणी त्यांनी काही स्नो हॉटेल्स बनवलेलं आहे जिथे तुम्हाला वास्तव्याला जाता येतं. स्नो कॅसल्स बनवलेले आहेत ज्याच्यात तुम्हाला खेळता येतं. त्याच्यानंतर आईस बार आहेत जिथे तुम्हाला आईस बार जाऊन ड्रिंक्स करता येते. तिथे काही असे ग्लेशियर्सने आईस केव्स तयार झाले आहेत. म्हणजे तुम्ही ग्लेशियरमधून बर्फाच्या गुहेतून प्रवेश करतात आणि बाहेर गुहेतून निघतात. आजूबाजूला सगळं बर्फ असतो आणि वरून वेगवेगळ्या छटा, वेगवेगळ्या रंगांचे, अनबिलिव्हेबल, म्हणजे कुठून आला हा रंग माहीतच पडत नाही. आता मी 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 जी आपल्याला हे जे माझ्या मागे जे बॅकग्राऊंड आहे हे सगळं स्कॅन्डिनेव्हियाचंच बॅकग्राऊंड आहे. हे सगळं बॅकग्राऊंड म्हणजे scandenavia इथे असलेल्या रंगांच्या छटा किंवा नॉर्दर्न लाईट, याला नॉर्दर्न लाईट एवढ्यासाठीच म्हणतात की त्या ठिकाणी निसर्गाने दिलेली ही देणगी लोकांना कशा पद्धतीने बघायला मिळते. तर हे असं अद्भुत अद्भुत असं असा एरिया आहे. प्रत्यक्षात आईसलँड हा थोडासा साहसी लोकांसाठीचा प्रदेश आहे, कारण तो लागूनच आहे आणि तो सुद्धा जवळपास ह्या किनाऱ्याजवळच येत असतो, परंतु तो पूर्णतः बर्फाने आच्छादलेला आहे. जगाच्या नव्वद टक्के बर्फ आर्क्टिक आणि अंटार्क्टिका ह्या प्रदेशात आहे. त्यातून अकरा टक्क्याचा भाग हा आईसलँडने व्यापलेला आहे, ज्या ठिकाणी ट्रेन, एरोप्लेन, बस किंवा आणखी कुठलं वाहन जाऊ शकत नाही. त्या ठिकाणी फक्त आणि फक्त तुम्ही मग ते पोलार लाईट्स दिसतात किंवा पोलार बियर्स, म्हणजे पांढऱ्या कलरचा एक असा प्राणी आहे जो जसं आपल्याकडे अस्वल दिसतं ना, सेम अस्वलासारखाच साडेतीन ते साडेपाच फूट उंचीचा तो बियर्स असतो. तर तो त्या ठिकाणी दिसतो आणि त्याचं त्या ठिकाणी त्यांच्या मार्फत ह्या प्राण्यांच्या मार्फत माध्यमातून ते आपला प्रवास करत असतात आणि या सगळ्या गोष्टींचा अद्भुत असा अनुभव घेत असतात. खरोखर माझी सगळ्यांना विनंती आहे की हा जो परिसर आहे हा न चुकता without fail any without any hesitation, पैशांकडे न बघता आयुष्यामध्ये तुम्ही पूर्वी काय आतापर्यंतही म्हणत असतील की स्वित्झर्लंड हा पृथ्वीवरचा स्वर्ग आहे, परंतु असं नाहीये. आजच्या काळात जर का आजच्या स्थितीला जर का तुम्ही विचार केला तर पर्यटनामध्ये नॉर्वे, स्वीडन, फिनलँड, त्यातल्या त्यात जवळ थोडासा डेन्मार्क थोडा खाली येऊन जातो, परंतु डेन्मार्क हे चार राष्ट्रांची सहल नक्की करा आणि वेळ मिळाला तर निश्चितच जून महिन्यात किंवा मग ऑगस्टपर्यंतच्या कालावधीमध्ये नॉर्दर्न लाईटचा अनुभव घ्या, जेणेकरून तुम्हाला चोवीस तास सूर्यप्रकाश दिसेल आणि त्या ठिकाणी अद्भुत असं वातावरण दिसेल, ज्याच्यातून तुम्ही म्हणाल की आपण स्वर्गात आहोत की पृथ्वीत आहोत की आणखी कुठल्या तिसऱ्या जगात आहोत. तर निश्चितच ही बघण्यालायक सहल आहे, याच्यात काडी मात्र शंका नाही.
धन्यवाद सर, तुम्ही आज आमच्या दृष्टीसमोरच नॉर्दर्न लाईट घेऊन आलेला आहात. खूप छान माहिती दिली, त्याबद्दल तुमचे आभारी आहोत. धन्यवाद.
Thank you.